Audio Jungle. Audio Jungle.
शिक्षक भारतीच्या जिल्हास्तरीय पुरस्कारांचे वितरण थाटात संपन्न. खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते शाळा शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा गुणगौरव. शिक्षक भारती संघटनेच्या जिल्हास्तरीय सावित्री फातिमा गुणवंत पुरस्काराचे वितरण रविवारी जगदीश मंगल कार्यालयात खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते थाटात संपन्न झाले. सोलापूर जिल्ह्यात शिक्षण क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या उपक्रमशील शाळा, विद्यार्थ्यांना घडवणारे आदर्श शिक्षक, आदर्श शिक्षकेतर कर्मचारी यांची निवड शिक्षक भारतीच्या सावित्री फातिमा पुरस्कार 2025 करिता करण्यात आली. या निवडीत जिल्ह्यातून 70 पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. यावेळी शिक्षक भारतीचे राज्याध्यक्ष अशोक बेलसरे, राज्य उपाध्यक्ष सातलिंग शटगार, जिल्हाध्यक्ष सुजित काटमोरे यांच्यासह सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे व अहिल्यानगर येथील शिक्षक भारतीचे अध्यक्ष व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी देवदत्त मेटकरी, नितीन रुपनर, शरद पवार, अभिनंदन उपाध्याय, शरीफ चिक्कळ्ळी, जिल्हा संघटनेचे सचिव सूर्यकांत कणमुसे, उपाध्यक्ष रियाज अहमद अत्तार, प्रकाश अतनूर, शाहू बाबर, जिल्हा संपर्क प्रमुख रामेश्वर सोलापुरे, रणजित दडस, कार्याध्यक्ष शशिकांत पाटील, कोषाध्यक्ष राज देवकते यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन गाडेकर यांनी केले.